नमस्कार, मी कलाकार Sunil Jagtap. माझी उंची पाच पॉईंट सहा. मी थिएटर आणि सिरियल आर्टिस्ट आहे. माझा mobile number double nine three zero five four nine three zero seven. माझं प्रोफाईल. मुलांनो, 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 आज आपल्याकडे काय आहे? वाबविस. आता वाबविस म्हणजे काय? वा म्हणजे वार्षिक, ब म्हणजे बक्षीस, स म्हणजे समारंभ. चला तर मग लागा तयारीला. अरे वा, ढांचिक ढिचांग ढांचिक ढिचांग ढांचिक ढिचांग. वा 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 वा, बसा बसा बसा. आता आपल्याकडे प्रमुख पाहुणे येणार आहेत, तेव्हा आपण त्या कार्यक्रमाची तयारी करून घेऊया. मुलांनो, मी तुम्हाला सांगितलेलं सगळे लक्षात आलं ना तुमच्या? हे जास्त वात्रटपणा करायचा नाही. काय मला दिसत नाही असा अर्थ असा नाही, पण मी सांगतोय काय की तुम्ही वात्रटपणा केलेला मला सहन होणार नाही. काय लक्षात आलं का नाही? आलं ढेंगात नाही? ढेंगात नाही म्हणजे ध्यानात आलं का? बरं ठीक आहे, पण मी काय सांगितलं ते लक्षात येते का? तर चला मग आपण आज आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. ढिंचाक ढिचांग ढिंचाक ढिचांग ढिंचाक ढिचांग. शांत बसा. काही वेळातच पाहुणे येणार आहेत, तेव्हा आपण पाहुण्यांना नमस्कार करूया.